मैत्रिणींनो, आज इतक्या वेगवेगळ्या प्रकारचे रंग आपण आपल्या आयुष्यात बघत असतो. आयुष्यातला आनंद साजरा करतोय, कारण तो आनंद आपण घेऊ शकतो, आपण बघू शकतो म्हणून. पण आपल्या आजूबाजूला असे बरेच लोक असतात की ते कुठल्या ना कुठल्या कारणांनी म्हणजे शारीरिक व्याधींनी ग्रस्त असतात. कधी कुणाला बघता येत नाही, तर कधी कुणाच्या एखाद्या दुसऱ्या अवयवांमध्ये कमतरता असते. मग अशावेळी जर आपण आपल्या मृत्यूनंतर अवयवदानाद्वारे एखाद्याच्या आयुष्यात आनंद फुलवू शकलो तर एखाद्याला जग बघता येईल, सुंदर आयुष्य जगता येईल. आजही आपण आपल्या इंद्रधनू या मालिकेमध्ये अशाच छानशा विषयावर म्हणजेच जीवनानंतरचे जीवन अर्थात अवयवदान या विषयावर डॉक्टर विभावरी दानी यांची मुलाखत ऐकणार आहात. चला तर ऐकूया.
मैत्रिणींनो नमस्कार. इंद्रधनू मालिकेत तुमचं स्वागत करते. आज या मालिकेत आजचा आपला विषय आहे जीवनानंतरचे जीवन अर्थात अवयवदान. अवयवदानाचं महत्त्व आपण सारे जाणतोच, पण याविषयी अधिक मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्या स्टुडिओत उपस्थित आहेत अवयवदानाची चळवळ नागपुरात रुजवणाऱ्या डॉक्टर विभावरी दाणी. डॉक्टर विभावरी दाणी या अवयवदान आणि प्रत्यारोपण केंद्र नागपूरच्या माजी अध्यक्ष आहेत आणि मेडिकल कॉलेज आणि रुग्णालयाच्या माजी अधिष्ठाता आहेत. सोबत सध्या त्या मेळघाटमध्ये आदिवासींमध्ये बालमृत्यू आणि कुपोषण यावर गेली 10 ते 15 वर्ष कार्यरत आहेत. चला तर त्यांचं स्वागत करूया. नमस्कार डॉक्टर.
नमस्कार.
आजच्या कार्यक्रमात तुमचं मनापासून स्वागत करते. तर डॉक्टर, आजचा आपला विषय आहे अवयवदान आणि प्रत्यारोपण. तर सुरुवातीला हे सांगा की अवयवदान आणि प्रत्यारोपण याची वैद्यकीय परिभाषा काय आहे?
वैद्यकीय परिभाषा तर सांगते, पण एक साध्या सोप्या भाषेत समजावं म्हणून अवयवदान आणि प्रत्यारोपण. अवयवदान म्हणजे एखाद्या व्यक्तीच्या शरीरातून सुस्थितीत चांगलं कार्य करत असणारा एखादा अवयव काढून गरजू रुग्णाच्या शरीरात त्याचं प्रत्यारोपण करणं.
अच्छा.
म्हणजेच त्या मरणासन्न रुग्णाला अक्षरशः नवीन आयुष्याचं दान करणं आहे. म्हणून अवयवदान आणि अवयवाचं प्रत्यारोपण. देणारा तो अवयवदाता, ज्याच्यात प्रत्यारोपण केलं जातं तो अवयव घेणारा.
बरं, आता हे सांगा की कोणकोणते अवयव प्रत्यारोपित केले जातात?
तर असं आहे की मेंदू सोडून बहुतेक सगळे अवयव प्रत्यारोपित केले जाऊ शकतात.
अच्छा.
जसं की किडनी, हे सगळ्यांना माहिती आहे.
हां. हो.
किडनी, लिव्हर, हार्ट किंवा युट्रस, पॅनक्रियाज, इंटेस्टिन, डोळ्यांचा कॉर्निया आपण ज्याला म्हणतो ट्रान्सपरंट पटल जे असतं ते, किंवा बोन्स, स्किन असे आणि अनेक टिश्यू, अशा अनेक ऑर्गन्स आणि टिश्यूज ट्रान्सप्लांट केले जाऊ शकतात.
हं. हं, हं. अच्छा. आणि डॉक्टर, कोणते अवयव जिवंतपणे दान करता येऊ शकतात आणि कोणते अवयव व्यक्तीच्या मृत्यूनंतर दान करता येऊ शकतात हे सांगा.
अगदी छान प्रश्न विचारला तुम्ही. जिवंत व्यक्ती अवयवदान करू शकते म्हणजे कसं की रक्तदान सगळ्यांनी ऐकलं आहे. अनेक जण आपल्या वाढदिवसाला रक्तदानाचा संकल्प सोडतात. रक्तदान पुण्यदान, एखाद्याचा जीव वाचू शकतो त्यांनी. तुम्ही बोन मारो ट्रान्सप्लांट हा शब्द ऐकला असेल. एखाद्या जिवंत व्यक्तीच्या शरीरातून बोन मारो काढता येतो आणि तो दुसऱ्या व्यक्तीला ट्रान्सप्लांट केला जाऊ शकतो. आपल्या शरीरात 2 किडनीज असतात. जर ती एखादी व्यक्ती स्वस्थ आहे, संपूर्णपणे निरोगी आहे, तर त्यातली एक किडनी काढून गरजू रुग्णाला दिल्या जाऊ शकते. किंवा लिव्हरचा काही भाग, 2 लोब्स असतात लिव्हरचे, एक लोब काढून दिल्या जाऊ शकतो. पार्ट ऑफ the intestine, एखादा छोटा 33 फुटाचं आपलं इंटेस्टिन असतं, आतडं असतं, त्यातला थोडासा भाग कापून तो सुद्धा दिला जाऊ शकतो. हे जिवंत व्यक्ती करू शकतं. मृत व्यक्ती, आता मृत म्हणजे काय? आपल्याला 2 शब्द माहिती आहे, जिवंत आणि मृत व्यक्ती. मृत म्हणजे ज्याचा श्वास थांबला आहे आणि ज्याचा हार्ट थांबला आहे, है ना. तर अशी मृत व्यक्ती जी आपण म्हणतो ती पहिल्या 6 तासात, म्हणजे हार्टबीट्स थांबल्यानंतरच्या 6 तासांमध्ये नेत्रदान केल्या जाऊ शकतं. ह्याचा बऱ्यापैकी जनमानसात अवेअरनेस पण आहे. स्किन डोनेशन केल्या जाऊ शकतं. स्किनचा हलकासा वरचा पापुद्रा काढून तो जळलेल्या भाजलेल्या रुग्णांसाठी ड्रेसिंग म्हणून वापरला जाऊ शकतो. स्किन घेता येतं. अनेक गोष्टी जसे हार्टचे व्हॅल्व्स किंवा बोन्स हे सुद्धा घेतल्या जातात. तर डोळे आणि स्किन ह्या 2 गोष्टी मृत व्यक्तीच्या पहिल्या 6 तासात घेतल्या जाऊ शकतात. पण जर ब्रेन डेड व्यक्ती असेल तर त्याचे सर्व अवयव, मेंदू सोडून जे मी सांगितलं, आणि सगळ्या टिश्यूज, असे एकूण 40 गोष्टी ह्यांचं प्रत्यारोपण केल्या जाऊ शकतं.
अच्छा. डॉक्टर, तुम्ही सांगितलं की ब्रेन डेड व्यक्तीच्या अवयवांचं प्रत्यारोपण केलं जाऊ शकतं, पण नेमकं ब्रेन डेड म्हणजे काय हे सांगा.
तर ब्रेन डेड म्हणजे काय? म्हणजे असं बघा की आपल्या ब्रेनमध्ये ना एक ब्रेन स्टेम नावाचा भाग असतो. त्या ब्रेन स्टेममध्ये एक साधारण 1 ते 2 सेंटीमीटर व्यासाचं असं या आकाराचं एक साधारण केंद्र आहे, जे केंद्र आहे श्वासाचं केंद्र. श्वास घेण्याचं केंद्र ब्रेनस्टेम मधल्या या छोट्याशा जागेत आहे. आता काही कारणाने, म्हणजे समजा की ॲक्सिडेंट झाला, रोड ॲक्सिडेंट झाला, अनेकदा होतात, हेड इंजुरी होते, है ना, आणि त्या ठिकाणी मार बसला आणि हे श्वासाचं केंद्र निकामी झालं, किंवा तिथे हेमरेज झाला, ब्रेन हेमरेज माहिती आहे सगळ्यांना, किंवा तिथे काही ट्यूमर झाला किंवा अन्य काही कारणाने हे श्वास नियंत्रित करण्याचं केंद्र जर निकामी झालं, इरिपेरेबली डॅमेज झालं, डेड झालं, मृत झालं. मी तीन तीनदा का म्हणते आहे इरिव्हर्सिबल.
म्हणजे जेव्हा ती व्यक्ती पुन्हा हे केंद्र कार्यरत करण्याची शक्यता नाही, अशी व्यक्ती स्वतःहून कधीही श्वास घेऊ शकणार नाही. त्या व्यक्तीला आम्ही म्हणतो ब्रेन डेड. जवळजवळ एक 48 तासाचा विंडो आपल्याला मिळतो की जेव्हा हार्ट सुरू राहतं. ब्रेन श्वासनाचं केंद्र गेलेलं आहे, ब्रेन डेड झालं आहे, श्वासाचं केंद्र नाही आहे, पण तो व्हेंटिलेटरवर आधीपासून होताच व्यक्ती आणि त्याला आर्टिफिशियली ऑक्सिजन मिळतोय. स्वतःहून ही व्यक्ती कधीही श्वास घेऊ शकणार नाही, पण हार्ट मात्र सुरू आहे, हृदयाचं पंपिंग सुरू आहे, हृदयाभिसरण सुरू आहे, सगळ्या शरीराला ब्लड पोचतं आहे, सगळे अवयव जिवंत आहेत. हे जिवंत अवयव राहतील हे साधारणपणे 48 तासपर्यंत ही अवस्था राहू शकते.
आणि डॉक्टर, ब्रेन डेड झाल्यानंतर अवयवदानाकरता मग नातेवाईकांचं समुपदेशन तुम्ही कसं करता?
आता बघा, एखाद्या व्यक्तीचा ॲक्सिडेंट झाला, कोणी ऑफिसला चाललंय, शाळेत चाललंय, लहान आहे, मोठे आहेत, कसेही आहे, अचानक त्या व्यक्तीचा ॲक्सिडेंट होतो आणि 2 दिवसांनी डॉक्टर म्हणतात की नाही हो, आता हे हळूहळू निकामी होत चाललंय, आता ब्रेन डेड झाले आहेत. आता त्यावेळी घरच्या लोकांची मनस्थिती लक्षात घ्या. एक सुदृढ व्यक्ती ही चालली होती कुठेतरी, अचानक ॲक्सिडेंट झाला, 2-3 दिवस झाले आणि आता तुम्ही म्हणता की हे ब्रेन डेड आहे, म्हणजे ते त्या मनस्थितीत नाही आहे. आणि अशा वेळी त्यांना जाऊन आम्ही म्हटलं की तुम्ही असं करता का, यांचे अवयव डोनेट करा, हे ना असं क्रूर वाटतं, ते तसं असतंही. म्हणजे तुम्ही त्यांच्याशी खेळता आहात का, त्यांच्या भावनांशी खेळत नाही आहे. पण अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे, पण हेच 48 तास आपल्याकडे आहेत की जे कितीतरी लोकांचे प्राण, 8 लोकांचे तर प्राणच वाचू शकतात आणि 40 लोकांचं जवळजवळ क्वालिटी ऑफ लाईफ इम्प्रूव्ह करू शकतात. म्हणजे कसं की जर हा अवेअरनेस असला, ही जर जनजागृती असली की अरे हो, ब्रेन डेड असू शकतं, हीच 48 तासांची वेळ मी तुमच्याशी का बोलतीये, ते सुद्धा जनजागृतीचंच एक कारण आहे की जनमानसांमध्ये हा निरोप गेला पाहिजे की ब्रेन डेड ही अवस्था असते, ह्याच 48 तासात ते अवयव घेतल्या जाऊ शकतात आणि हे इतक्या लोकांना, 8 लोकांना जीवनदान आणि 40 लोकांना क्वालिटी ऑफ लाईफ इम्प्रूव्ह करू शकतात. ही जर मनाची तयारी असेल किंवा त्या व्यक्तीने लिहून ठेवलेलं असेल, मरणोपरांत मला माझे अवयवदान करावेत जर मला ब्रेन डेड, कारण त्यावेळी तर ती व्यक्ती बेशुद्ध आहे, ती काही नाही करू शकत. तुम्ही म्हणून प्लेज करायला हवं किंवा नातेवाईकांनी संमती द्यायला हवी.
अच्छा, मग हे ब्रेन डेड समितीचं काम काय आहे हे सांगा.
आता काय आहे, असं मी जेव्हा म्हणते की ही व्यक्ती ब्रेन डेड आहे तर ह्याच्यात कुठलाही किंतु परंतु राहू नये.
एका डॉक्टरनी सर्टिफाय केलं म्हणजे तो ब्रेनडेड असेलच का? म्हणजे नातेवाईकांच्या मनात 0.1% कुठलाही किंतु राहू नये किंवा नसावा. कुणाच्याही जीवनाशी खेळण्याचा कुणालाही अधिकार नाही. म्हणजे ही व्यक्ती खरोखरच ब्रेनडेड आहे हे सर्टिफाय करण्यासाठी एक समिती बनवली आहे सरकारने. एक डॉक्टर ते करू नाही शकत, त्याच्यात 3-4 डॉक्टर्स असतात आणि त्या सगळ्यांची नावं सरकारकडे रजिस्टर्ड असतात, ते ऑथराइज्ड असतात त्याच लोकांनी, आणि ते 2 वेळा टेस्ट करतात, 6-6 तासांच्या अंतराने 2 वेळा टेस्ट करतात हे बघायला की खरंच आहे ना, खरंच ब्रेनडेड आहे ना, आणि मग ते सर्टिफाय करतात. म्हणजे त्यात कुठलीही आशंका राहत नाही की ही व्यक्ती पुन्हा कधीही स्वतःहून श्वास घेऊ शकणार नाही.
बरोबर.
आणि त्याच वेळी मग नातेवाईकांचंही समुपदेशन केलं जातं की बघा समितीचा हा पहिला रिपोर्ट आला आहे, तर ह्याला आम्ही म्हणतो पोटेन्शियल ब्रेनडेड, ही व्यक्ती ब्रेनडेड असू शकते, अजून काही लेबल करत नाही आहे, 6 तासांनी दुसरी टेस्ट होईल. पण मग त्यांच्या मनाची हळूहळू तयारी होते. मग त्यांचं एक विशेष प्रशिक्षित केलेले आमचे कोऑर्डिनेटर्स असतात. हां, त्यांना ह्याच्यासाठी विशेष प्रशिक्षण दिलेलं आहे आणि मग ते जाऊन हळूहळू नातेवाईकांची समजूत काढतात. आणि जर आधीपासून माहीत असेल की हो ब्रेनडेड होऊ शकतं, तर मग संमती मिळायला त्यांची सुलभ होतं, सोयीचं होतं फार.
अगदी खरं आहे. आणि डॉक्टर तुम्ही म्हणाला ZTCC म्हणजे काय होतं आणि ते कसं काम करतं हे सांगा.
ZTCC zonal, एखाद्या विभागीय म्हणतो आपण, ट्रान्सप्लांट कोऑर्डिनेशन सेंटर. ट्रान्सप्लांट संबंधी लागणाऱ्या सगळ्या बाबींची पूर्तता करणं, कोऑर्डिनेट करणं, जुळवून आणणं हे काम करतं ZTCC. म्हणजे असं बघा की आत्ता जे मी म्हटलं, एखाद्याचा ॲक्सिडेंट झाला किंवा एखादी व्यक्ती ब्रेनडेड म्हणून डिक्लेअर झाली, नातेवाईकांनी संमती पण दिली की हो तुम्ही समाजासाठी गरजूंना हे अवयव द्या.
हो,
कोणाला द्यायचे, कोण देणार?
हो ना.
तुमच्याकडे यादी पाहिजे ना, तुमच्याकडे तयारी पाहिजे ना. ती एका ABC हॉस्पिटलमध्ये ती व्यक्ती ॲडमिट आहे, ते डॉक्टर म्हणतात अहो आम्ही क्रिटिकल केअरवाले आहोत, आम्ही आमचा जीव वाचवण्याचा प्रयत्न करतो, हे ब्रेनडेड झाले, आता पुढचं तुम्ही बघा, आम्ही सर्टिफाय करतोय हे ब्रेनडेड झाले. मग हे ZTCC नागपूरचं म्हणजे नागपूर झोनचं झोनल ट्रान्सप्लांट कोऑर्डिनेशन सेंटर हे पुढे येतं.
अच्छा.
ट्रान्सप्लांट कोऑर्डिनेशन सेंटर काय करतं की आधीपासूनच तयारी करून अशा ज्या ज्या रुग्णांना एखाद्या अवयवाची आवश्यकता आहे, किडनी, लिव्हर, पॅनक्रियाज, जे काही इतर अवयव, हार्ट, अशांची यादी तयार करून ठेव. त्यांच्या ब्लड ग्रुपप्रमाणे, त्यांच्या डॉक्टर्सच्या रिपोर्टप्रमाणे अशी यादी आमच्याकडे तयार असते, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर घेऊन सगळं. अशी एखादी व्यक्ती जर आली की ज्याच्या किडनीज, लिव्हर, हार्ट वगैरे ते द्यायला तयार आहेत, तर मग जो पहिला आलेला असतो आणि ज्याचे रक्तगट, बाकी रिपोर्ट्स वगैरे जुळतात तज्ज्ञांच्या संमतीने, असा जो पहिला आलेला असतो त्याला पहिल्यांदा विचारणा केली जाते.
त्याच्यानंतरही कसं, आता एखाद्या व्यक्तीचे अवयव द्यायचे आहेत तर ते वेगवेगळ्या हॉस्पिटलमध्ये जातील ना. एक किडनी एकीकडे, दुसरी किडनी दुसरीकडे, लिव्हर तिसरीकडे, हार्ट चौथीकडे. काही नागपुरात जातील, काही विदर्भात जातील, काही राज्यात जातील, काही राज्याच्या बाहेर जातील. जो जिथे रुग्ण त्या रिपोर्टशी जुळणारा रुग्ण जिथे अवेलेबल आहे, म्हणजे ही यंत्रणा अशी बांधलेली असली पाहिजे. ZTCCचं कनेक्शन महाराष्ट्र राज्याशी, स्टेटशी पाहिजे. स्टेटचं कनेक्शन नॅशनल ऑर्गनायझेशन, नोटो म्हणतो आम्ही त्याला, National Organ and Tissue Transplant Organisation, SOTTO State Tissue Transplant Organisation. ते असं बांधलेलं असलं पाहिजे आणि हे सगळं मिनटा मिनटाला चालतं. हा खूप क्विक, कारण तो तुमच्याजवळ वेळ नाही आहे अजिबात.
खरंच आहे.
तर या सगळ्या टीम्सना कॉन्टॅक्ट करणं, ज्या रुग्णालयात अवयवदाता आहे त्याचे रिपोर्ट्स फ्लोट करणं, ते बाकी तज्ज्ञांना दाखवणं की हे कुणाकडे सुटेबल आहे, मग त्यांचं कोऑर्डिनेशन करणं, त्या टीम्सना एकत्र आणणं. तुम्ही त्या दात्याच्या शरीरातून अवयव तर एकाच वेळी काढाल ना?
हो.
एकाच वेळी मग एक जण मुंबईचा आहे, एक चेन्नईचा आहे, एक दिल्लीचा आहे, नागपुरातले 2 हॉस्पिटल्स आहेत, ह्या सगळ्यांना एकत्र आणणं की तू तुझी किडनी घे, तू तुझं तू लिव्हर घ्या, तुम्ही हार्ट घ्या आणि तुम्ही आपल्या आपल्या मार्गाला लागा, भरा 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 भरा.
हो ना.
हे सगळं हे बोलते मी, हे इतकं सोपं नाही आहे. <laughs> हे सगळं कोऑर्डिनेट करणं हे काम ZTCC, transplant coordinating centre.
अच्छा. मैत्रिणींनो, आपण ऐकत आहात कार्यक्रम वनितामंडळ. आज इंद्रधनू या मालिकेअंतर्गत डॉक्टर विभावरी दाणी यांची मुलाखत आपण ऐकत आहात. आजचा विषय आहे जीवनानंतरचे जीवन अर्थात अवयवदान, आणि याविषयी आपण अधिक जाणून घेणारच आहोत, पण तत्पूर्वी घेऊया या गीताचा आस्वाद. आज आपल्यासोबत उपस्थित आहेत डॉक्टर विभावरी दाणी आणि आजचा आपला विषय आहे जीवनानंतरचे जीवन अर्थात अवयवदान. डॉक्टर, अवयव प्रत्यारोपणाच्या या कार्यामध्ये बरेचदा ग्रीन कॉरिडॉर हा शब्द ऐकण्यात येतो, तर हे सांगा की ग्रीन कॉरिडॉर म्हणजे नेमकं काय?
काय असतं, आता जसं मी म्हटलं की हे ऑर्गन्स काढल्यानंतर, फॉर एक्झाम्पल आता सांगते मी, हार्ट ट्रान्सप्लांट करायचं आहे आपल्याला. अवयवदात्यांनी संमती दिल्यानंतर नातेवाईकांनी त्याच्या शरीरातून हार्ट काढलं. आता हे हार्ट बाहेर काढल्यानंतर ज्या गरजू रुग्णाच्या शरीरात ते ट्रान्सप्लांट करायचं आहे, प्रत्यारोपित करायचं आहे, हा वेळ 4 ते 6 तासांचा आहे.
अच्छा.
मॅक्झिमम. त्यानंतर तो अवयव निकामी होतो. म्हणजे एवढ्या मुश्किलीने जमा केलेला मिळालेला हे हार्ट. आता आम्ही म्हणजे आजपर्यंत नागपूरच्या ZTCCनी 20 हार्ट्स देशभरात पाठवले आहेत.
त्याच्यात चेन्नई, कोलकाता, दिल्ली, मुंबई, पुणे हे सगळे सगळ्या ठिकाणी. आता समजा चेन्नईला हार्ट पाठवायचं आहे. काही वर्षांपूर्वी तर चेन्नईची डायरेक्ट फ्लाईट पण नव्हती. तर ते हार्ट नागपूरहून काढून ते त्या टेक्निकल प्रोसेस केलेल्या बॉक्समध्ये टाकून ते एअरलिफ्ट करून ते चेन्नईपर्यंत जाणं आणि त्यावेळी तिथला रुग्णही, हे सगळं कनेक्टेड असतं, सुरू असतं सतत बोलणं. तर ते हार्ट तिथे किती वाजता पोचणार आहे त्याप्रमाणे त्याचं चेस्ट ओपन करून तयार असते की हे हार्ट जाईल आणि तिथे लावा.
बापरे.
तर हा रस्त्यामध्ये समजा त्या ट्रॅफिक जाम लागला, नेहमीचाच आहे <laughs> सगळ्या शहरांमध्ये, तर कसं करायचं?
हो,
मग तिथे वेळ जाऊ नये म्हणून ग्रीन कॉरिडॉर नावाची संकल्पना आहे. आणि हे कायद्यानुसार आहे, ह्याचा कायदा आहे, भारत सरकारचा कायदा आहे. आणि हे ग्रीन कॉरिडॉर काय की अवयव दाता ह्या रुग्णालयात आहे, इथून मला हॉस्पिटलपासून एअरपोर्टपर्यंत मला ऑर्गन घेतलेली ॲम्ब्युलन्स जितकी लवकर जाता येईल तितकी पोचली पाहिजे म्हणून सगळे रस्ते बंद करतात. म्हणजे अगदी सांगू मी तुम्हाला, मागच्या वेळी मी अध्यक्ष होते तेव्हा मुख्यमंत्री होते, त्यांची सुद्धा गाडी थांबली होती. म्हणजे सगळेजण त्याचा ऑनर करतात आणि ही सुसाट वेगाने धावत जाते. एअरपोर्ट अथॉरिटी सुद्धा तितकीच सहाय्यक ठरते, कारण हा बॉक्स घेऊन विमानात चढले की दुसऱ्या सेकंदाला विमान उडतं, थांबत नाही. ह्याला म्हणायचं ग्रीन कॉरिडॉर. आणि ह्याचा सहभाग कसा की नातेवाईकांच्या संमतीपासून, टेक्निकल एक्सपर्टीज असणाऱ्या डॉक्टरपासून, ॲम्ब्युलन्स चालवणारा ड्रायव्हर, ते पोलीस, ते एअरपोर्ट अथॉरिटी, सगळ्यांचा सहभाग आहे.
खरंच एका व्यक्तीचे आयुष्य वाचवण्यासाठी खूप जणांची मेहनत असते त्यामागे.
हा महायज्ञ आहे, हा सामाजिक महायज्ञ आहे. ह्याच्यासाठी सर्वांचं सहकार्य अत्यंत आवश्यक आहे.
सगळ्यांचं योगदान असतंच. खरंच आहे.
ते कोऑर्डिनेट आम्ही म्हणजे ZTCC करतो.
<laughs> आणि डॉक्टर, अशी किती अंगदानाची गरज आहे हे सांगा.
अंगदानाची, हा, हे सगळं कशाला करायचं? हा, क्वाईट राईट, अगदी बरोबर. बघा, भारतात, आपल्या देशात जवळजवळ 5 लाख लोक दरवर्षी मरतात, जे वाचवल्या जाऊ शकतात जर त्यांना योग्य तो अवयव प्रत्यारोपित केला गेला तर. याच्यापैकी आज किती लोकांना मिळतोय अवयव? जर 5 लाख लोकांना गरज आहे तर कोणताही अवयव घ्या, साधारण सांगू तुम्हाला 3 ते 5% लोकांना अवयव मिळतो, किडनी, लिव्हर, हार्ट वगैरे मिळतं. बाकी 95% ते मरतात. सी, ते साऊंड सो क्रूड. जे वाचवल्या जाऊ शकतात, म्हणून हे बोलण्याचं प्रयोजन, म्हणून हे जनजागृतीचं प्रयोजन.
मग याची एकंदरीत प्रक्रिया काय असते, किंवा ज्याला अवयव घ्यायचा आहे किंवा ज्याला दान करायचं आहे?
अवयव दान करण्यासाठी एक तर त्या व्यक्तीने, तुम्ही आम्ही सगळ्यांनीच लिहून ठेवलं पाहिजे ऑर्गन, की मी अवयवदान करण्यास माझी तयारी आहे, माझी इच्छा आहे, जर मी ब्रेन डेड झालो तर.
हो.
आणि त्याचा एक फॉर्म येतो, वेबसाईट आहे सरकारची, नागपूर झोनल ट्रान्सप्लांट ZTCCची पण वेबसाईट आहे, इतरही वेबसाईट्स आहेत, तिथे तुम्ही ऑनलाईन हे फॉर्म भरू शकता. तुम्हाला त्याचं एक कार्ड मिळतं, जसं आपलं ड्रायव्हिंग लायसन्स असतं ना, असं एक कार्ड मिळतं. ते खिशात ठेवायचं सतत, म्हणजे कुठेही देशाच्या कोपऱ्यात काही झालं तरी कळतं, अरे हो, ह्या व्यक्तीची इच्छा होती. आणि मग नातेवाईक सुद्धा मग खळखळ करत नाही की त्यांची इच्छा होती ना, मग करूया.
हो.
तर म्हणून हे प्लेज करायला पाहिजे एक. दुसरं, ज्या रुग्णात ब्रेनडेड होतात, म्हणजे साधारणपणे 40 ते 50% लोक ज्यांना हेड इंजुरी झालेली असते ते ब्रेनडेड असू शकतात. तर या ब्रेनडेडचं रिपोर्टिंग सुद्धा अनेक हॉस्पिटल्सकडून केलं जात नाही, जेव्हा की हे करणं आवश्यक आहे कायद्यानुसार, पण तरीही नाही होत ते. तर रुग्णालयांनी सुद्धा रिपोर्टिंग केलं पाहिजे, नातेवाईकांची संमती मिळवली पाहिजे. ते झाल्यानंतर मग ZTCCकडे सगळ्या याद्या तयार पाहिजेत, अद्ययावत पाहिजे, त्या सगळ्यांना मान्य पाहिजे, त्याची प्रक्रिया आहे. संबंधित रुग्णालयाला, संबंधित त्या व्यक्तीला हे माहीत असतं आपला नंबर कुठे आहे, ती प्रक्रिया तयार करायला लागते. आणि मग मी जसं म्हटलं की कोऑर्डिनेट करावं लागतं सगळ्या टीम्सना, आणि कोणता ऑर्गन कोणाला जाणार, कोणता ऑर्गन कोणाला जाणार, हे सगळं ठरवून ते ते ऑर्गन्स तिथपर्यंत पोचेस्तवर ZTCC is on toes, धावत असते.
<laughs> आणि तसंही आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये दानाला महत्व आहेच आणि त्यात अवयवदान खूप महत्वाचं ठरतं की एखाद्याचं आयुष्य त्यातून आपण वाचवू शकतो. तर एक अवयवदाता किती लोकांना ऑर्गन दान देऊ शकतो?
एक अवयवदाता 8 लोकांचे प्राण वाचवू शकतो. म्हणजे ज्या ऑर्गन्स किडनी मिळाली नाही आणि त्याच्या दोन्ही किडनीज खराब झाल्या तर हा रुग्ण किडनीच्या डिझीजने मरणार, अशा 8 लोकांना 2 किडनीज, 2 लिव्हर, हार्ट, 2 लंग्स अशा 8 लोकांचे जीव वाचवू शकतो की जे अदरवाईज मेले असते. आणि 40 प्रकारच्या tissues, fascia, blood vessels, skin, अनेक प्रकारच्या टिश्यूज आपण डोनेट करू शकतो. आणि ज्यांनी क्वालिटी ऑफ लाईफ सुधारण्याला, एखाद्याच्या डोळ्यात फूल पडलं आहे किंवा डोळ्यांमध्ये ते जर कॉर्निया ट्रान्सप्लांट झाला आणि नॉर्मल झाला डोळा, त्या व्यक्तीचं आयुष्य किती बदलतं, सोशल लाईफ किती बदलतं, सगळं बदलतं. क्वालिटी ऑफ लाईफ ज्याला आपण म्हणतो, अशी 40 लोकांची सुधरू शकते.
खरंच खूप छान. आणि ऑर्गन दान करणाऱ्याला आणि घेणाऱ्याला वयाचं बंधन असतं का?
अवयवदाता आता तुम्हाला सांगायचं तर भारतामध्ये न्यूबॉर्न बेबी, पहिल्या दिवशी जन्म झालेल्या बाळाचं सुद्धा अवयवदान झालेलं आहे. होऊ शकतं. उशिरात उशिरा तसं काही लिमिट नाही, पण जितकं वय वाढत जाईल, आता 70 वर्षाच्या वर जर वय गेलं तुमचं तर मग तेवढे ते ऑर्गन्सही म्हातारे होतात, है ना.
तर मग पण त्याला मग आम्ही मार्जिनल ऑर्गन्स म्हणतो. मग त्या ऑर्गन्सची तपासणी केली जाते एक्सपर्टकडनं की अरे ह्यांनी जरी संमती दिली आहे तरी ऑर्गन कसा आहे. मग ते एक्सपर्टची टीम येऊन ठरवते की किती चांगला ऑर्गन आहे. ह्या आता किडनी आहे तर ह्या किडनीचं आयुष्य किती किती वर्ष राहील आहे. मग त्याच्याप्रमाणे लिस्टमध्ये कोण, मग ते 10 वर्षाच्या, 15 वर्षाच्या, 20 वर्षाच्या तरुणाला नाही देणार. मग ते बिफिटिंग जो अशी कोणती व्यक्ती असेल हे सांगून त्यांना की हे हे असं आहे. कारण इंडियामध्ये सांगितलं ना मी तुम्हाला, 95% लोकांना मिळत नाहीत organs. त्याच्यामुळे हे आम्ही शक्यतो वाया जाऊ देत नाही कुठलाही ऑर्गन.
हां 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 आणि एकदा ऑर्गन प्रत्यारोपित केला तर त्या ऑर्गनचं आयुष्य किती राहतं हे सांगा.
एकदा ऑर्गन प्रत्यारोपित केल्यानंतर त्याची काही काळजी घ्यावी लागते. जे डॉक्टर सांगतात समजावून, बेसिक काळजी घ्यावी लागते. पण ती जर काळजी घेतली, जसं इन्फेक्शन्स नाही करू द्यायचे किंवा तो ऑर्गन रिजेक्शन नाही झाला पाहिजे म्हणून काही ड्रग्ज घ्यावे लागतात, ते ते घ्यावे लागतात.
आणि एक मला विचारायचं आहे की जेव्हा व्यक्ती किडनी दान करतो त्यानंतर त्याला एकच किडनी असते, तर जो दाता असतो मग त्याला काही त्रास होऊ शकतो का?
चांगला प्रश्न विचारला तुम्ही. जर जिवंत व्यक्तीच्या शरीरातून किडनी काढायची असेल तर पहिले त्यांची तपासणी केली जाते. जर दोन्ही किडनीज नॉर्मल आहेत, एखादी व्यक्ती संपूर्ण स्वस्थ आहे आणि एक किडनी काढली तर त्या व्यक्तीच्या आयुष्यावर काहीही परिणाम होत नाही. लंग्सचा काही भाग काढला किंवा लिव्हरचा एक लोब काढला, लिव्हरचं तर असं आहे की तो परत ग्रो होतो दोघांच्याही शरीरात, त्याचंही लिव्हर नॉर्मल होतं आणि ह्याचंही लिव्हर नॉर्मल. त्याच्यामुळे अवयवदात्याच्या शरीराला कुठलीही बाधा पोचणार नाही ही काळजी घेऊनच अवयव काढला जातो. ZTCCचं हे सुद्धा एक काम आहे की अनेक ठिकाणी जाऊन आम्ही व्याख्यानं देतो, बोलतो, त्यांना सांगतो, वर्कशॉप्स घेतो किंवा हे समुपदेशन करणारे प्रत्येक हॉस्पिटलमध्ये एक ट्रान्सप्लांट कोऑर्डिनेटर असतो, जिथे जिथे ट्रान्सप्लांट होतं. हे हे विशेष प्रशिक्षित लोक आहेत, स्पेशली ट्रेंड आहेत. आणि मग हे जाऊन त्या हॉस्पिटलमध्ये नातेवाईकांना सांगतात, सगळीचकडे सांगतात किंवा जिथे समुदाय जिथे कुठे जमतो तिथे सुद्धा कोणी बोलवलं तर जाऊन त्यांना, अनेक ठिकाणी मी सुद्धा जाऊन बोललेले आहे. तर जनजागृती अशीच होणार हळूहळू. मीडियाचा फार मोठा रोल आहे ह्याच्यात की प्रत्येक वेळी हे झालं, कुठलाही प्रत्यारोपण झालं की पेपरमध्ये बातमी येते. आम्ही त्यांना बोलवून सांगितलं ही बातमी डॉक्टरांचं नाव छापण्यासाठी नाही आहे, लोकांपर्यंत हा गेला पाहिजे मेसेज. हे अवयवदान होतं, हे अवयव प्रत्यारोपण होतं, इतक्या लोकांचे जीव वाचतायत, हे असं अशा तऱ्हेने आम्ही अनेक कार्यक्रम घेतो की समाज जागृती व्हावी आणि जास्तीत जास्त ब्रेनडेड लोकांचे अवयव मिळावेत. खूप आहे आपल्याकडे करण्यासारखं, खूप आहे.
खरंच आहे.
आपल्या समाजात दानाचं अत्यंतिक महत्व आहे. ग्रहण लागलं तरी दान, कुठल्याही गोष्टीला दान केलं किंवा हरिश्चंद्र काय किंवा कर्ण काय हे आपले रोल मॉडेल्स आहेत.
दधीची ऋषी आहेत, आहे ना, की ज्याला तुम्ही जीवनाचं दान दिलं तर तुम्हाला ह्याच्यापेक्षा मोठं पुण्य कुठे मिळेल का हो?
नक्कीच.
इतकं मोठं पुण्य कुठे कधी मिळणार?
हो.
त्याच्यामुळे अवयवदान करा, जरूर करा. आणि दुसऱ्यांच्या शरीरात स्वतःच्या नातेवाईकाला जिवंत पहा, त्याच्या डोळ्यांनी पहा, त्याच्या हृदयाने धडधड करा, त्याच्या किडनीनी जिवंत राहू देत. सो ह्याचं समाधान तुम्हाला लाभू देत की माझी प्रिय व्यक्ती इथे इथे जिवंत आहे. म्हणून अवयवदान, म्हणून प्रत्यारोपण.
खूप छान डॉक्टर, खूप खूप धन्यवाद तुम्ही इथे आलात आणि अवयवदानाविषयी खूप छान असं मार्गदर्शन तुम्ही आमच्या मैत्रिणींना केलं, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.